ठाणेकरांनी गेली 26 वर्ष उचलून धरलेल्या या मालवणी महोत्सवात खवय्यांसह रसिकांची सांस्कृतिक भूक भागणार आहे. तेव्हा 10 दिवस नागरिकांसाठी ही एक प्रकारची मेजवानीच आहे, असं प्रतिपादन ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी केलं. कोकण ग्रामविकास मंडळातर्फे आयोजक सीताराम राणे यांनी ठाण्याच्या शिवाईनगर येथे 10 ते 19 जानेवारी या कालावधीत मालवणी महोत्सवाचं आयोजन केलं आहे. तर सायंकाळी सूर्यास्ताच्या मुहूर्तावरती या ठिकाणी अग्निहोत्र होम करण्यात आल्यानंतर ठाण्याचे आमदार संजय केळकर आणि कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या हस्ते या मालवणी महोत्सव 2025चं उद्घाटन पार पडले. याप्रसंगी भाजपाचे ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, परिवहन सदस्य विकास पाटील, उपाध्यक्ष सागर भदे, संतोष देशमुख इत्यादी उपस्थित होते. आमदार केळकर, आमदार डावखरे यांनी या महोत्सवातील स्टॉलवर फेरफटका मारून खानदेशी भोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी माध्यमांशी बोलताना केळकर यांनी कोकणातील व्यावसायिकांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी तसेच मालवणी कलासंस्कृतीचा प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूने 26 वर्ष सीताराम राणे हे सातत्य ठेवत मालवणी महोत्सव भरवत आहेत. ठाणेकरांनी उचलून धरलेला मालवणी महोत्सव आहे. विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसेच खवय्यांसाठी 10 दिवस येथे विविध खाद्यपदार्थांची रेलचेल पाहायला मिळणार आहे.
विनंती आहे.
काय फोटो काढलाय मस्त हा. एक नंबर, सुपर सुपर. सॅमसंग आहे वाटतं. हा.
आहे आणि काही क्षणातच ते यांच्या वतीनं मी आपणास विनंती करतो, समोरील ज्या खुर्च्या आहेत त्या आपल्यासाठी. राणे साहेबांच्या शुभ हस्ते होत असलेला हा सन्मान आणि या सन्मानाचा केळकर साहेबांनी केलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने आपण पुढील 10 दिवस या सर्वच कार्यक्रमांचा आस्वाद घ्यायचा आहे. कोणत्याही कार्यक्रम.
पुत्र सीताराम राणे यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी मालवणी महोत्सव भरत असतो. 26 वर्ष, आता हे 26व्या वर्षामध्ये यांचं पदार्पण झालंय. विविध स्टॉल या ठिकाणी ठेवलेले आहेत. मंदिराची उभारणा आहे, याचा आजपासून उद्घाटन झालंय हे मी जाहीर करतो. या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं म्हणजे अग्निहोत्र देखील रोज संध्याकाळी होतं आणि त्याच्यामुळे अग्निहोत्र ही एक अग्नीची पूजा आहे, अग्नीची उपासना आहे आणि ठराविक वेळेला सूर्यास्ताची जी वेळ असते त्यावेळेला हे होतं. आणि त्याचबरोबर विविध सांस्कृतिक कार्यक्रम, प्रबोधनाचे कार्यक्रम आणि या स्टॉलच्या माध्यमातून फार मोठ्या संख्येने लाखो लोक पुढची 10 दिवस या ठिकाणी येतात. हे सीताराम राणेंच्या नेतृत्वाखालचं मोठं कर्तृत्व आहे. सातत्य ठेवणं हे फार कठीण काम असतं, पण त्यांनी जे सातत्य ठेवलेलं आहे आणि त्याच्यामुळेच या स्टॉलच्या माध्यमातून अनेकांना फार मोठा या ठिकाणी मार्केट देखील मिळतं आणि त्यांना या ठिकाणी व्यवसाय देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होतो. ठाणेकरांनी हा उचलून धरलेला असा मालवणचा उत्सव आहे, मालवणी उत्सव आहे.
आज या इकडे मालवणी महोत्सवाची सुरुवात होते आणि माननीय सीतारामजी राणे यांच्याकडनं गेली 26 वर्ष सातत्याने या महोत्सवाचं आयोजन केलं जात आहे. या महोत्सवाच्या माध्यमाने खऱ्या अर्थाने जो एक खरा शेतकरी आहे, मग तो मासेमारी करणारा असेल, त्याचबरोबर शेती करणारा असेल, यांना एक खऱ्या अर्थाने व्यासपीठ मिळवून देण्याचं काम या महोत्सवाच्या माध्यमाने होतं.
तुमच्या माध्यमातून सर्व ठाणेकरांना विनंती करेन, या 10 ते 19 जानेवारीच्या दरम्यान असणाऱ्या मालवणी महोत्सवाला एकदा तरी भेट द्या. आमचं कोकणातलं गणपतीचं भव्य दिव्य असं मंदिर पहा आणि या उत्सवातून मालवणी पदार्थ जे आहेत त्यांचा आस्वाद घ्या आणि आमच्या कोकणातल्या शेतीपूरक व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत करा, सहकार्य करा अशी मी विनंती करेन. या 10 दिवसात एकदा तरी मालवणी उत्सवाला भेट द्या अशी तुमच्या माध्यमातून मी आवाहन करेन किंवा विनंती करेन. ह्या मालवणी महोत्सवाचं ते वैशिष्ट्य आहे की हे खानदेशी पद्धतीचं आहे, काही वऱ्हाडी पद्धतीचं आहे. गेल्या 26 वर्षामध्ये वेगवेगळे लोक येऊन मालवणी महोत्सवाबरोबर आपल्या सुद्धा काय म्हणतात संस्कृती परंपरा जपतात. त्याचाच ही प्रकार आहे. या महोत्सवात सगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ आपण लोकांसाठी, या उत्सवात सहभाग घेणाऱ्यांसाठी आणि मुख्यतः खवय्यांसाठी उपलब्ध करून देतो. या भागामध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा मालवणी असेल किंवा कोकणातला असेलच नाही, तो वेगवेगळ्या प्रांतातला आहे, वेगवेगळ्या राज्यातला आहे, वेगवेगळ्या जाती धर्माचा आहे, वेगवेगळ्या भाषा बोलणार आहे आणि तो प्रत्येकजण या मालवणी महोत्सवात येतो. प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते आणि ती जोपासण्याचा प्रयत्न या उत्सवाच्या माध्यमातून आपण करतो.